सर्व भारतीयांची चिंता वाढवणारी बातमी आहे, कारण H M P V ची भारतामध्ये एंट्री झाली आहे. चीनमधून आलेला H M P Vचा व्हायरसचा हा भारतामध्ये पहिला रुग्ण आढळलाय. आठ महिन्याच्या मुलीला H M P V ची लागण झाल्याची माहिती समोर आलेली आहे. लहान मुलाला ताप आला आणि त्यानंतर त्याची तपासणी केली असता त्याला H M P V ची लागण झाल्याचं समोर आलेलं आहे. बंगळुरूमध्ये हा H M P Vचा पहिला रुग्ण आढळलेला आहे. H M P V व्हायरसचं चीनमध्ये सध्या थैमान सुरू आहे आणि या व्हायरसची आता भारतामध्ये एंट्री झालेली आहे. आठ महिन्याच्या मुलीला या व्हायरसची लागण झाल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे आता भारतातील आरोग्य यंत्रणा देखील सज्ज झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये देखील आरोग्य यंत्रणेनं अलर्ट दिलेला आहे आणि त्या संदर्भात सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत. या संदर्भातली अधिकची माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी उर्वशी खोना यांच्याकडनं. उर्वशी, चीनमधून आलेला H M P Vचा व्हायरसचा भारतामध्ये पहिला रुग्ण आढळलेला आहे. एका आठ महिन्याच्या चिमुकलीला या व्हायरसची लागण झालेली आहे.
बँगलोरमध्ये आढळला आहे पहिला रुग्ण. आठ महिन्याची चिमुकली आहे जिला संक्रमित झाल्याची माहिती समजून येत आहे. मोठ्या प्रमाणात आपण बघितलेलं की चीनमध्ये हा व्हायरस सापडला गेलेला, पण दुर्भाग्यपूर्ण असं आहे की चीन किंवा डब्ल्यू एच ओ कडून कुठेच काही याची माहिती नाही कळाली. पण हो, भारताने आणि maharashtra राज्याने आणि दुसऱ्या काही राज्याने पण एक अलर्ट म्हणून, प्रिकॉशन म्हणून वेगवेगळ्या जे गोष्टी आहेत ते नियंत्रणात आणले गेले. आता ही आठ महिन्याची जी चिमुकली आहे तिला हे ह्युमन मेटा न्यूमो व्हायरस ज्याला म्हणतात, म्हणजेच H M P V, तिला जे आहे संक्रमित झालं आणि अशी माहिती समजून आली आहे.
हम्म. हम्म.
तिला एका प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलंय. तिला काही दिवसापासून लगातार ताप आलेला आणि <clears throat> तिच्या ब्लड टेस्टने हा व्हायरस जो आहे तो कन्फर्म झाला आहे.
हम्म.
कर्नाटका हेल्थ डिपार्टमेंटने सध्या जे आहे वेगवेगळ्या लेवलमध्ये जे ज्या दुसऱ्या गरजेच्या गोष्टी आहेत ते करतायत, नियंत्रणात आणतायत.
हम्म.
त्यांच्या सॅम्पल्स पण पुणे लॅबमध्ये घेऊन गेले तसं समजून येत आहे, कारण की हा वेगळा व्हेरियंट आहे आणि ह्याला स्टडी करणं खूप गरजेचं आहे.
हम्म. उर्वशी, चीनमध्ये खरं तर या व्हायरसनं थैमान घातलेलं आहे. भारतामध्ये पहिला रुग्ण जरी आढळलेला असला तरी नेमकी काय लक्षणं आहेत जी या रुग्णांमध्ये दिसून येत आहेत?
आठ महिन्याच्या चिमुकलीवर बघितलं तर तिला ताप लगातार दिसलाय, पण खूप महत्वाची गोष्ट अशी आहे की हिला कोणताही हिची कोणतीही ट्रॅव्हल हिस्ट्री नाहीये चायनाची.
हम्म.
तर चायनाची ट्रॅव्हल हिस्ट्री न असून ही कसं काय हा व्हायरस पर्यंत पोहोचला हाही महत्वाचा भाग आहे.
हो
आणि त्याला जोडूनच आता हे जे वेगवेगळ्या तपासण्या सुरू आहेत त्याच्याने पुढचं काय एक पाऊल आता गव्हर्नमेंट घेते हेही समजून येणार आहे.
उर्वशी, तुम्ही ज्याप्रमाणे म्हणालात की या आठ महिन्याच्या मुलीची कोणतीही ट्रॅव्हल हिस्ट्री नाहीये, म्हणजेच ती चीनमधून आलेली नाहीये, तरीही तिला लागण झालेली आहे, म्हणजे चीनमधून कोणती तरी व्यक्ती आलेली असू शकेल की ज्याच्यामुळे हा व्हायरस इथपर्यंत पोहोचलेला आहे. म्हणजेच विमानतळांवर आता सरकारकडून काही उपाययोजना केल्या जाऊ शकतायत का?
अ, नक्कीच आपण बघितलेलं की अ, कोरोना व्हायरस जेव्हा आलेला तेव्हाही अ, नियंत्रण आणि वेगवेगळ्या रूल्स रेग्युलेशन लागले गेलेले. आता maharashtra अ, सरकार ही वेगवेगळ्या लेवलवर अ, जी आहे अलर्ट मोडवर आहे. तसंच आता एअरपोर्टवर पण आता नियंत्रण अ, पाळण्यासाठी खूप गरजेचं आहे, कारण की अ, ट्रॅव्हल हिस्ट्री नसूनही अ, अगर कुठे ना कुठे असा व्हायरस अ, सापडला गेलाय म्हणजेच याची एक वेगळी अ, कृती असेल असं समजून येत आहे.
हम्म.
अ, ज्या एक्सपर्ट्स आहेत त्यांनी हेही सांगितलं आहे की चायनामध्ये जो H M P V व्हायरसचा स्ट्रेन आहे आणि भारताचा अ, एच एम पी व्हीचा व्हायरसचा जो स्ट्रेन आहे हा वेगळा असू शकतो, गरजेचं नाही हा सेम असणार.
हम्म. हम्म.
आणि म्हणून, अ, अ, अजून म्हणजे हा जस्ट प्रायमा फेसी आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, याच्या डिटेलमध्ये, अ, अ, जे चौकशी करणं आणि तपासणी करणं, अ, खूप गरजेचं आहे असं समजून येतं.
नक्कीच उर्वशी, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर H M P V व्हायरसची नेमकी लक्षणं कोणती आहेत पाहूयात ग्राफिक्सद्वारे. खोकला होतो, ताप येतो, नाक चोंदणं, घसा कोरडा पडणं, श्वास होण्या श्वास घेण्यास त्रास होणे अशा अनेक अशी लक्षणं जी आहेत या रुग्णांमध्ये आढळून येत आहेत.
Zee चोवीस तास.